मिरजेत ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात युवक ठार, SANGLI मिरज रस्त्यावर घटना, खड्ड्याने घेतला बळी. मिरजेतील वंटमुरे कॉर्नर येथे ट्रक आणि दुचाकीचा अपघात झालाय आणि या अपघातात एक युवक जागीच ठार झालाय. विशाल कारे वयवर्ष सव्वीस असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. तो एका खासगी फायनान्स कंपनीमध्ये काम करत होता. तो वंटमुरे कॉर्नर येथून मिरजकडे येत असताना दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाला. विशाल कारे मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मयत विशाल कारे याला वडील, आई वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. तो SANGLIतील लवली सर्कलजवळ राहत होता. दरम्यान प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार खड्डा चुकवताना हा अपघात होऊन खड्ड्यामुळे विशालचा दुर्दैवी बळी गेलेला आहे. मिरजेत अनेक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून वारंवार अपघात होत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.